हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. सो आता मी चालली आहे, जस्ट सुटली ऑफिसमधून आणि मला डीमार्टला जायचं आहे. सामान नाही धरलं आहे मी. खूप खूप बिझी आहे मी आता सध्या, जसं म्हणाली तर सामान पण माझं ना थोडंसंच मला भरायचं आहे, तर मग ते जाण्यासाठी मी आता डायरेक्ट रिक्षाने जाईन. मे बी मला वाटत नाही मी पोचेन त्या ट्रेनला. सो बरोबर जाते. जर रिक्षा अवेलेबल असेल तर ठीक, नाही तरी मग मी चालत जाईन, जी मला ट्रेन मिळेल. पण मला पटकन आवरून अर्धा तासात मला निघून डीमार्टचं सामान जे काय असेल ना ते मला डीमार्टमधून पटकन भरून मला घरी जायचं आहे. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करून मला दीपकला सुट्टी मोकळी करायची आहे. आणि आज मला स्वतःलाच इच्छा झाली, म्हणजे बरेच दिवस झाले आम्ही वाटतं डोसे वगैरे खाल्ले नव्हते. सो सकाळी छान पीठ मी फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते छान असं झालं असेल. आणि मला आयांश कधीपासून म्हणतोय मम्मा डोसा डोसा पाहिजे. सो ह्या सगळ्या मला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कुठे कुठेतरी पुरे पुरे करेपर्यंत म्हणजे ते सगळं राहूनच जातं, घर वगैरे सगळ्या गोष्टी. पण आयांश मला बोलतो एवढ्या दिवसापासून मम्मा मग पाहिजे पाहिजे. सो करूया, थोडे वेळ जाईल, थोडासा होईल, वेळ लागेल किंवा काही गोष्टी होतात, सामान वगैरे आणायचं, सगळ्या गोष्टी राहून जातात. सो याच्यासाठी वेळ काढावाच लागेल मला. आणि छान असं सूर्य मावळतोय, कसलं भारी वाटतंय, खूप सुंदर वाटतंय तिकडचं वातावरण. रिक्षा काय मला भेटली नाही, ऑलरेडी तिथे थांबावं लागतं, 4 लोकं होईपर्यंत थांबावं लागतं. आणि झालीसुद्धा असती, पण एवढं थांबण्यात काही अर्थ नव्हता. म्हटली तोपर्यंत मी चालत पोचेन स्टेशनला. 10 ते 12 मिनटं लागतातच. थोडी स्वतःची स्पीड वाढवली की 10 मिनटात पोचेन शुअर आहे. सो त्यामुळे तिथे वेट करण्यापेक्षा ना मग चालत गेलेलं काही वेट आहे. आणि एवढं काही नाही, 10 रुपये शेअरिंग आहे, तरी पण जर ट्रेन त्या टायमानुसार येणार आहे, टाईम टेबल मी चेक करते. आणि तसंही कधीच कधीच मी रिक्षाने जात नाही, हेवी रेन असला तरीसुद्धा, कारण घरीच जायचं असतं. <laughs> ऑफिसमध्ये जायचं असतं ना तर मग विचार केला असता, कारण की कपडे ओले वगैरे असतात. सो घरी गेली की अर्धा तासाने आपल्याला कपडे चेंज करायचे असतात, त्याच्यामुळे शक्यतो ट्रेन ऑटो मी कधीच करत नाही, किती हेवी रेन्स असू दे किंवा काही असू दे. हां, रिटर्न जेव्हा ऑफिसला यायचं असतं सो तेव्हा विचार डेफिनेटली करते. सो चला आता पाऊस नाही, पाऊस पण गेल्याचा जमा आहे. हां, हे घेशील मग आपण जाऊया. काय करतोयस तू? येतोयस तू? मग चल अयांश, चला आतमध्ये जाऊया आपण. चल अयांश, come.
Daddy.
हो. चलो, सो आता मी आली रिलायन्सला, कारण नाही मला डीमार्टलाच नाही यायला जायला जमलं, त्याच्यामुळे. सो आता थोडंसं सामान, बऱ्यापैकी सामान घ्यायचं आहे. जेवढं घेऊ तेवढं बघू, कारण घरी पण लाईट नाही आहे, त्याच्यामुळे नेमकंच घेऊ आणि ते चलो चलो, चला चला चला.
दीपक मला घ्यायला आला होता स्टेशनला, कारण दिवसभर म्हणजे संध्याकाळी 5 नंतर लाईट नसल्यामुळे त्याची झोपमोड झाली आणि मग तो पण असाच लवकर उठला. आयेशला त्याने पिकअप केला आणि मला त्याने फोन केला, कुठे आहेस? तर मी जाणार होते डीमार्टला जसं म्हणाली, पण जाणं शक्य नाही झालं माझ्याने. एनिवेज काय हरकत नाही, माझ्या म्हणजे म्हटली चला नेक्स्ट टाईम मी जाईन. आणि ते आली होती रिलायन्सला की जे काही थोडंफार गरजेचं सामान आहे, जसं शेंगदाणे आहे आणि मुगाची डाळ संपली होती. सो आणेन म्हटली. आणि बघा अय्यांशी धडपड चालू होती की डॅडी मला ह्याच्यामध्ये बसायचं आहे बसायचं आहे, पण दीपक त्याला बसवतच नव्हता, कारण त्याचे पाय पोचत नव्हते.
तुला बसायचं आहे?
चप्पल काढते.
काढ तू बस.
रिलायन्समधून आम्ही काहीही न घेता आलेलो आहोत, कारण तिकडे मला जो रेट होता ना, म्हणजे मी पोहेच उचलले ना तर मला 1 kg 99 रुपीजला दिसले आणि मी इमॅजिन केलं की एवढं लागत नाही मला, अर्धा किलो इनफ होतात पोहे. आणि त्यांच्याकडे अर्धा किलोचं असं पाकीट नव्हतं, त्याच्यामुळे अशा काही गोष्टी होत्या ना की त्यांच्याकडे अर्धा किलोचं पाकटं नव्हती, 1 किलोची पाकटं जी मला गरजच नव्हती. आणि बाकी रेट वगैरे सेम होते, 10 5 10 5 रुपयांनी फरक जाणवत होता मला, पण एवढं काही मला 7-8 हजाराचं सामान घ्यायचं नसतं. हार्डली माझं 2-2.5 हजाराचं जे घरात लागतात आपल्याला ग्रोसरी तेवढंच घ्यायचं होतं. मी घेतलं पण असं जर 500 ग्रामचं, अर्धा किलोचं, सॉरी अर्धा किलोचं किंवा अर्धा ते डाळीची पाकटं वगैरे जर असती, म्हणजे मला तर मूग डाळच जास्त गरजेची होती आणि शेंगदाणे होते, तर ते सुट्टे पण महाग होते. पण मग दीपकला म्हटली ठीक आहे जाऊ दे, आता एवढं काही आज गरज नाही आहे, आज मी डोसेच बनवणार आहे, त्याच्यामुळे मग कमिंग सॅटर्डे हा सेकंड सॅटर्डे आहे, त्याच्यामुळे ट्रेनलासुद्धा गर्दी नसेल आणि मला व्यवस्थित सविस्तर सामान पण आणता येईल नेक्स्ट डे संडे असल्यामुळे. आणि वर्किंग डेजला मी जात नाही, कारण एवढा रश असतो ना जुईनगर स्टेशनला चढताना जे सामान 2-3 वेळा मी जेव्हा गेली होती ना, प्रचंड माझे हाल झाले, एवढे हाल झाले ना की मला असं वाटत होतं की नको नको डीमार्टमधून आणायला सामान जे आहे. पण काय ना, थोडंफार आपल्याला त्यावेळेला जेव्हा त्रास होतो ना तेव्हा आपल्याला डोक्यात विचार येतो की नाही बाबा मी हे असं नाही करणार म्हणून. पण जेव्हा आपल्याला सामानाची गरज असते, जेव्हा आपण फायनान्शियली गोष्टी काही बघत असतो ना, तेव्हा असं वाटतं की नाही आपण गेलो पाहिजे, थोडासा त्रास सहन वगैरे केलाच पाहिजे. सो हे माझ्या डोक्यात असतं. सो कमिंग सॅटर्डेला मी नेक्स्ट सॅटर्डे म्हणजे कमिंग सॅटर्डे जो सेकंड सॅटर्डे असेल तेव्हा जाईन. सो सकाळची थोडी भांडी माझी राहून गेली होती, कारण मी थोडीशी लवकरच ऑफिसला गेली होती आणि दीपक मला बोलला होता तू ते आवर, मी इकडचं आवरतो. सो असं दोघं आम्ही एकत्र मिळून एकमेकांना हेल्पिंग करत राहतो.
सो किचनचं जे होतं तेवढं मी आवरलेलं आहे आणि आता स्टार्ट करते जेवणासाठी. 1 तास आहे आणि साधा सरळ स्वयंपाक आहे. मसाला डोसा, साधा डोसा आणि खोबऱ्याची चटणी, that's it. मसाला डोसाचं मी बटाटे जसे म्हणाली बॉईल करायला ठेवलेले आहेत. पीठ फर्मेट कितपत झालं हे माहिती नाही, पण डोशासाठी जेवढं झालं तेवढं इनफ असतं. आणि त्याच्यानंतर चटणी बनवेन. सो आयांश गेला आहे नेबर्सच्या घरी. दीपक मला हेल्प करतोय. जेवढं मला सकाळचं आवरायचं होतं ते पूर्ण मी आवरून घेतलेलं आहे, कारण आताचे दिवस असे आहेत, खूप चॅलेंजिंग आहेत, खूप डिफिकल्ट आहेत जे एक आपले routine सेट करण्यासाठी. म्हणजे रोजचं जे आपलं ठरल्याप्रमाणे जे होतं ते कुठेतरी अस्ताव्यस्त होऊन जातं अशा शेड्यूलमध्ये. सो माझं पण तसंच झालं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह घेऊ नका की ही अशी का बोलली किंवा ही असं असं का हिच्या घरी. खूप जणी ज्या मला आहेत त्या समजून घेतात डेफिनेटली. सो चला स्वयंपाकाला लागते. आणि आयुषचा मला वाटतं आवाज येतो आहे, त्याला प्रत्येक गोष्ट हवी असते. हां, प्रत्येक गोष्ट स्वतःलाच हवी असते, मग ती दुसऱ्याची असू दे किंवा स्वतःची असू दे, त्याला स्वतःनेच खेळायचं असतं, बाकी कोणी नको, फक्त हवेच सगळे. सो आवाज त्याचा चालू आहे, तोपर्यंत मी माझा आवरून घेते. दीपकला सुद्धा त्याची स्वतःची तयारी करायची, ड्युटीला जायचं. आणि डीमार्टचं सामान का नाही आणलं मी सगळं झाल्यावरती तुमच्यासोबत मी बोलते का वगैरे नाही झालं ते. सो आता
सकाळचे जे काही कामं होती ना ती सगळी झालेली होती. जसं मी भांडी घासली आणि दीपकने लादी वगैरे पुसून घेतली आणि संध्याकाळची जेवल्यानंतरच माझी लादी पुसणं असतं. सकाळचा वेळ तेवढा पुरेसा नसतो आणि बऱ्यापैकी माझं जे काही बॅटर होतं ते फर्मेट झालेलं आहे. आत्ताचं जो काही वातावरण आहे ना, गरम पण होतं आहे, थंड पण होतं आहे, पाऊसमध्ये पडतो आहे, जेव्हा नाही पडत तेव्हा प्रचंड गरम होऊन जातं, त्याच्यामुळे काही कळत नाही आहे, पण ठीक आहे. सो इथे माझं मीठ वगैरे टाकून झालं होतं आणि बऱ्यापैकी माझं झालं होतं, त्याच्यामुळे डोसे वगैरे होतील. थोडंसं ना इडली करताना इश्यू होतो, जर पीठ व्यवस्थित नाही झालं ना तर इडली करताना थोडासा प्रॉब्लेम होतो, पण डोशांसाठी परफेक्ट आहे. सो तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. आणि आजचा स्वयंपाक ना एवढाच होता, कारण मी ऑफिसमध्ये असताना ना खूप काही गोष्टी विचार करते की मला म्हणजे कसं मॅनेज करायचं आहे, कसं करायचं आहे, कसं स्वयंपाक आवरायचा आहे, जेणेकरून आम्हा तिघा व्यवस्थित खाऊ शकतो. आणि असं पण नाही आहे की जर दीपकचीसुद्धा फिक्स शेड्यूल असते ना, फिक्स ड्युटी असते ना, सो ते मॅनेज करायला काही प्रॉब्लेम नाही. पण अचानक संध्याकाळी सुटलो, फोन आला की हां दीपक मला बोलतो मला ड्युटीला जायचं आहे, किंवा अचानक बोलतो मला सुट्टी आहे. सो कुठेतरी हे ना माझं म्हणजे स्वयंपाकासाठी ना पूर्णपणे प्रॉब्लेम होऊन जातो माझ्यासाठी, म्हणून मग मी ते फिक्स ठेवून देते आणि पटकन होत, साधं सरळ सोपं आणि छान लागेल असं करण्यासाठीच माझा नेहमी प्रयत्न असतो. सो आज विचार केला होता, सकाळीच मी बटाट्याची भाजी करून जाणार होती, पण मला बाकीच्या इतर कामामध्ये एवढं उशीर झाला होता, कारण आयांशला पण उठवून त्याला आंघोळ करून त्याचं सगळं तयारी करून मला पाठवायचं असतं ना, तर थोडं कुठेतरी ना इकडे तिकडे होऊन जातं. आणि लहान मुलं कशी मुडी असतात, उठत नाहीत, त्यांना पॅम्पर करूनच करावं लागतं. त्याच्यामुळे सकाळची कामं थोडी इकडे तिकडे राहून जातात आणि मग ती राहिली तरी काय हरकत नाही, येऊन मलाच करायची आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टी तशाच राहतात ना मी ठेवून देते. आणि तसंही मला दीपक हेल्प करतोच, असं नाही आहे की घरातल्या कामांमध्ये पण करतो, आयंशच्या बाबतीतसुद्धा करतो, पण तो पण काय करेल, त्याची ड्युटीज एवढी हे असतात तर तो प्रॉब्लेम होऊन जातो.
ओ शिट, लाईट गेली. अरे देवा, लाईट गेली. एनिवेज, हा चार्जिंगच्या लाईट्स ज्या होत्या त्या चालू झाल्या आहेत सोसायटीच्या खाली. चार्जिंगच्या लाईट म्हणजे चार्जिंग नाही, सॉरी, आपल्या सूर्यकिरणांवरून जी चार्ज केली जाते त्याच्यावरून आहे. आता माझा इथे पहिलाच माझा डोसा होता. सो ठीक आहे, एनिवेज काय हरकत नाही आहे.
अचानक कधी काय होईल ना त्याचा नेम नाही. जेवण बनवता बनवता लाईट गेली आणि नशीब मी चटणी करून ठेवली होती आणि जर चटणी केली नसती ना तर मग ह्याचा काहीच उपयोग झाला नसता. आणि तसंही मी ट्रेनमध्ये हाच विचार करत होते की लाईट नाही तर करू काय आज स्वयंपाक, काय दाल खिचडी बनवू का, कारण मागचे काही दिवस आम्ही दाल खिचडी भात हेच खातो आहोत. ते आज कुठेतरी जरा काहीतरी करायचा विचार आला होता, पण ठीक आहे, फायनली दोन मिनटानंतर लगेच आली आणि चटणी वगैरे सगळं माझं झालं होतं. मला माहिती आहे जर लाईट वगैरे गेली तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो.
लाईट ना ये जा ये जा करते दुपारी सुद्धा आणि आता सुद्धा. आणि माझं मी जेव्हा दीपकला फोन केला होता तर दीपक बोलला होता लाईट घरामध्ये अजिबात नाही आहे. हा बेटा आहे, लाईट अजिबात घरात नाही. त्याच्यामुळे मी विचार केला डीमार्टला जाऊन एवढी दगदग करणं, सामान वगैरे आणि सगळ्या गोष्टी प्रॉब्लेम होऊ शकतो मला. आणि प्लस स्वयंपाक आवरायचा आहे, प्लस त्याला ड्युटीवर तरी टाईमावर जायचं आहे. त्यामुळे ह्या कुठेतरी म्हणजे हे होऊ शकतं, म्हणजे स्वतःला सुद्धा फिजिकली त्रास होऊ शकतो, मेंटली डिस्टर्ब, सगळ्या गोष्टी मॅनेज करणं एकाच वेळेला खूप टाईम कमी असतो आणि त्यात हे सगळं आवरून त्याला ऑन टाईमाला जायचं असतं. त्याच्यामुळे खूप सगळं म्हणजे बोलतात ना खूप असं दर दिवशी काही ना काहीतरी गोष्टी किंवा काही ना काहीतरी टॅकल नवीन हे करावंच लागतं. हा बेटा, हो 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 हो. सो असं चालतं माझं. हा बाळा, हा हा ठीक आहे, आले आले. सो दीपक पुरता आणि दीपक पुरता करून घेते आणि मग त्याचं आवरलं की मग मी आयशला आणि मी भरून आम्ही सोबत खाऊ जेव्हा आमचं बिग बॉस बघत बघत.
हां, तर आता माझी चटणी झालेली आहे आणि जो मसाला डोसासाठी मसाला बनवायचा होता तो देखील झाला आहे माझा आवळा. काय तुला बोलायचं आहे आयुष? माझा बरेच टाइम झाला हाय नाही बोला. हाय बोल, बोल हॅलो, कसे आहात?
हाय. हाय.
हाय. आता एका साईडला मी ठेवलेलं आहे पाणी गरम करण्यासाठी. दीपक सुद्धा तिथे त्याच्यासुद्धा तयारी करायची आहे, तो त्याच्या तयारीला लागला आहे. पाणी ठेवलं आहे गरम करायला त्याला अंघोळीला. आणि जसं म्हणाली मसाला झाला आहे आणि चटणी झालेली आहे. फक्त गरम गरम डोसे उतरवेन जेव्हा त्याची तयारी होईल. तर आयेशला तो प्लेन डोसा आणि आयेश नाही खाणार बटाटा वगैरे, खाल्ला तर मी ट्राय करेन त्याला. सो दीपकला फक्त गरम गरम देऊ, मग मी बिग बॉस बघत बघत आयेशला भरवत मी माझं सगळं आवरेन. सो आता वेट करते की किचन म्हणजे माझं शेगडी आहे तिशी शेगडी स्लो शेगडी आहे ती एवढं काही उपयोगाला येत.
सो मी ना परवाच्या दिवशी ट्रेनमध्ये होती आणि माझ्या बाजूला एक ताई बसल्या होत्या आणि त्यांना त्यांच्या मिस्टरांशी बोलत होत्या आणि त्या हे बोलत होत्या की तुला दाल खिचडी आवडेल का खायला, किंवा वेगळा भात बनवू का, किंवा वरण बनवू का, असं. सो मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणी म्हणजे प्रत्येक जी वर्किंग I आहे किंवा एक स्त्री आहे जी कामाला जाते तिच्या डोक्यात हेच विचार असतील ना की आता घरी जाऊन काय बनवायचं, उद्यासाठी काय करायचं, मूल असेल, मुलाचं करायचं असेल तर त्याचा घरी जाऊन कसं मॅनेज करायचं. हे खूप म्हणजे माझ्या डोक्यात तर 100 प्रश्न असतात तर प्रत्येकीचं, कारण प्रत्येक त्या बसलेल्या असतात ना, त्या काही मोबाईलमध्ये ऐकत असतात, गाणी ऐकत असतात किंवा काही फोनवर बोलत असतात किंवा काही त्यांच्या विचारात असतात. तर हे सगळं विचार करत असतात ना, कारण मी सुद्धा तेच विचार करते की घरी जाऊन कसं करायचं, काय करायचं, कसं आहे काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात चालू असतात. प्लस सकाळी काय करायचं, कारण त्या ताईसुद्धा बोलत होत्या की सकाळसाठी कारली करणार आहे तर पाणी ठेव, मी येते तोपर्यंत कारले शिजायला होतील, म्हणजे सकाळी पटकन उठून भाजी करता येईल. सो किती एका स्त्रीमध्ये किती टॅलेंट आहे ना ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करण्याचा. सो मी पण असंच विचार करते, त्यामुळे मला असं वाटलं की तू एकटी नाही आहे की तुझ्या डोक्यामध्ये 100 विचार येतात. खूप अशा जणी आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टीतून जावं लागतं, करावं लागतं आणि हा प्रवासच आहे एका स्त्रीचा, एक काम करणाऱ्या स्त्रीचा हा प्रवासच आहे.
हा.
पकड व्यवस्थित.
अरे वाव.
अशा पकड, पकड इथे. हा जा, अशा पकड, असं पकडू नको, असं पकड. हां.
डॅडी. Bye bye.
Bye bye.
तर आता माझं जेवण मी घेतलेलं आहे आणि सोबत बिग बॉस बघते आहे. दीपक टायमावरतीच ड्युटीवरती गेला आहे आणि आयांश मस्तपैकी बाहेर जाऊन खेळायला बाहेर नेबरकडे गेलेला आहे खेळायला. सो किचन आवरायचं आहे बऱ्यापैकी. बिग बॉस बघून झाल्याच्या नंतर मी आवरेन, त्या निवांत मी खाते आणि तिथे आर्याचं रॅपर करते. सो माझं लक्ष तिकडेच आहे. चला, व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची फार फार गरज आहे. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.